भद्रावती तालुक्यातल्या आयुध निर्माणी वसाहतीत बिबट्याचा संचार बघायला मिळाला आहे. रात्रीच्या सुमारास अधिकारी वसाहतीच्या आत वावरणाऱ्या बिबट्याचा व्हिडिओ व्हायरल झालाय. याच भागात रात्रीच्या सुमारास जंगलातील सांबर आणि साळिंदर देखील व्हिडिओत कैद झालेत. आयुध निर्माणीची सीमा ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पाच्या बफर जंगलाला लागून आहे. यामुळे या जंगलात वन्यजीवांचा मुक्त संचार असतो. आयुध निर्माणीमधील हजारो रहिवासी इथेच वास्तव्य आणि कामाला असतात. अशात वनविभागाची वन्यजीवांच्या हालचालींवर नजर आहे.